वर्षाला कर्ज काढून मी बाग उभं केली.
वडील आहेत का?
हा, वडील आहे. मग आम्ही सगळे शेतीवर चालतोय. चार गाय, दोन म्हशी, दोन गाय वाहून गेल्या. मग तेवढ्या दुधाच्या पैशावर आपलं घर घर चालतंय. आता बागाचं पैसे छाटणे महिन्यावर आलते झालं. हे तर असं राडा झाला, वर्षभर जगायचं सगळे अवघड आहे. लेकरांना त्याशी वाचू पाण्यात ब- बुडू बुडू एकदम पाणी आलं.
पाणी एकदम वाढलं.
आम्हाला कळालं नाही पाणी आलेलं. आम्ही खोलीत झोपलो होतो सगळे. लेकडं बुडा लागली, आम्ही खांद्यावर लेकडं मी उभा केली तासभर. गावातून फोन आला की आला बाहेर निघा. आम्हाला बाहेर निघू वाटेना, कारण का बाहेर निघा तो वाहून जातो. मग कमरेच्या पाण्यातून आम्ही सगळे पळून गेलो तिकडं पाण्याच्या भेता भेता. मग सकाळी एक पाच वर्ष झालं बाग लावलेला आहे.
एक मिनिट, त्यांना बोलू द्या मग एक मिनिट.
पाच वर्षाची बाग कर्ज काढून बाग उभा केली, तरी असलं राडा झाला यंदा.
जमिनी सगळी वाहून गेली, करोडून गेलं.
जमीन गेली, सगळं नुकसान, जनावर गेली, लेकरं कसं खांद्यावर घेऊन तासभर थांबलो. पाण्यातून बाहेर निघू वाटाना. सगळं बाहेर सगळं घर फिर सगळं धुवून गेलं, भांडी फिंडी सगळं गेलं भाऊ.
मग पंचनामे झाले?
सकाळी हा तलाठी मॅडमनी पंचनामा केला.
तुम्ही तुम्ही बघितलं पंचनामा? काय लिहिलंय वगैरे सगळं बघितलं?
हा, फोटो काढला नाही, फोटो काढला, लिहिता वाचता येत नाही, काय वल्लल नाही, मला नाही काय नाही.
बरं बरं, ठीक ठीक आहे.
मग सकाळी उठून बघतो तर तो बाग पूर्ण झोपलेला. मग शुगरच्या बीपीच्या गोळ्या चालू सांगला, हे चक्कर लिहून व्हायला लागलं.
आणि भाऊ, अशी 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 परिस्थिती म्हणजे इथून पुढे गावात गेलं ना
हा, वर्षभर एकतर
पूर्ण गावभर हीच परिस्थिती, पूर्ण
पूर्ण अशी.
वर्षभर कष्ट त्याच्यावर करायचं आम्हाला.
गावभर हीच.
ठीक आहे, काळजी
तेव्हा आता पाऊस लगेच चालू होत आहे, लगेच संध्याकाळी पाणी येत आहे.
बाग सगळं म्हणजे नुकसान वर्षाचं सगळं राडा झाला. बँकेचं कर्ज काढून बाग केली, उभा लावली, खर्च केला लोकांना. हे काढायला एक लाख रुपये पुरा जनावर हे बाहेर काढायचं ते अवघड आहे.
माझी माझी एक विनंती काय, इथे हे पंचनाम्याचं कोण बघतंय? नाही नाही, गावातलं कोण बघतंय? आपले सरपंच कुठे गेले?
आहे आहे की.
नाही नाही, सगळे पंचनामे तुम्ही लोकांनी बघायला हवे.
हो, आम्ही साहेब साहेब टच मध्ये आम्ही.
नाही नाही, ते काय लिहिले वगैरे सगळं नीट बघा.
आणि जमिनीचं करून घ्या. आता जमीन बाकी राहिलेली नाही.
हा, जमीन
बरं, एकतर एवढं पाणी कवाच आलेलं नाही.
हा,
आम्ही एकच आता घरात झोपल्यानंतर आम्हाला काय बाहेरचं माहीतच नाही की.
अडीच अडीच
पिकांचंही करा आणि जमीन पडबिळाची करा.
हा, कर्ज काढून बाग उभा केली.
हा, नाही, आपण कर्जाच्या बाबतीत पुनर्गठनाचं वगैरे बघू.
जमीनच राहिली नाही काही.
आणि आता
मॅडमला येऊ द्या, मॅडमला येऊ द्या.
ही आता एकतर बागावर आता जगायचं अवघड झालं की
हो मॅडम या.
ह्याच्या ह्याच्या आधी
थांबा, थांबा, एक मिनिट,
काय करावं.
आधी काही नुकसान झालं होतं का ऑगस्टमध्ये?
मॅडमला येऊ द्या.
अं, नाही ना, अं, पाणी बागात येत होतं, थोडं खाली येत होतं.
इथे ऑगस्टमध्ये काय होतं? इथे ऑगस्टमध्ये झालं होतं का नुकसान? ऑगस्ट पंचनामे झालेत का
येत आहे.
इथे? ऑगस्टमध्ये झालेत का पंचनामे? पहिल्या यादीत गेले का हे गाव?
नाही सर, फळ पिकांचं एवढं नुकसान नव्हतं, त्यामुळे आपण जिरायत पिकांचं सर जुलै ऑगस्टमध्ये झालं होतं, पण सप्टेंबरमध्ये तर मोठी अतिवृष्टी झाली.